हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. उन्हाळा म्हणलं की कैरी, कैरीपासून आपण अनेक वेळा भरपूर चटण्या वगैरे बनवल्या आहेत, परंतु आज आपण एका कैरीपासून छान अशी नवीन एक रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पायासाठी मी कैरी घेतली आहे, त्याची साल काढून छान असं चिरून घेऊया. पहा, मस्त कैरीची साल काढून असं बारीक तुकड्याचं करून घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, लसूण घेतलेला आहे आणि ओली मिरची घेतली आहे. आपण मस्त अगदी गावरान पद्धतीने आज एक वेगळा कैरीचा ठेचा पाहणार आहोत. नेहमी आपण चटणी वगैरे बनवून खातो, तेच तेच खाऊन कंटाळतो, त्यावेळेस आपण गावरान पद्धतीने मस्त असा ठेचा पाहणार आहोत. पाहण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात थोडंसं तेल ॲड केलं आहे. आपण छान मिरची लसूण छान असं भाजून घेऊया. छान असं मिरच्या खरपूस होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायच्या, म्हणजे मिरची तिखट लागत नाही. व्यवस्थित मिरच्या भाजल्या गेल्या तर. यासोबत लसूण पण ॲड करूया. लसूण पण छान असं भाजून घेऊया. हा आपण नेहमी कैरीपासून चटणी, झटपट होणारं लोणचं पाहतो, परंतु तेच तेच खाऊन कंटाळा, त्यावेळेस नवीन काहीतरी कैरीचं आपल्याला ट्राय करायचं असेल, तुम्ही मस्त असा गावरान पद्धतीने ठेचा बनवू शकता. पहा, व्यवस्थित मिरच्या छान अशा कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायच्या, म्हणजे छान मऊ पण होतात आणि व्यवस्थित भाजल्या पण जातात आणि कमी तिखट होतात. व्यवस्थित आणखी एक मिनिटभर आपण छान याला भाजून घेऊया. पहा, व्यवस्थित आपण मिरच्या छान अशा भाजून घेतल्या, बघू शकता तुम्ही, मस्त अगदी छान अशा खरपूस मिरच्या भाजून झालेल्या आहेत. याला तुम्ही पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये कशावर पण वाटू शकता, किंवा नसेल तुम्ही मिक्सरमध्ये पण याला बारीक करून घेऊ शकता. मस्त लागतो ठेचा हा. आपलं मिरची आणि लसूण छान असं भाजून झालेलं आहे. चला तर काढून घेऊया. आपण छान असं मिरची आणि लसूण भाजून घेतलं आहे. आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊया. पहा, आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपण सर्वात अगोदर कैरी बारीक चिरून घेतली, कैरी ॲड करूया. त्यानंतर थोडंसं जिरं, त्यानंतर कोथिंबीर आणि आपण लसूण आणि मिरची भाजून घेतली ते ॲड करूया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता छान आहे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, असं छान असं फिरवून घेऊया. पहा, छान असं आपण मिक्सरला फिरवून घेतलं, पाहू शकता तुम्ही, मस्त अगदी छान दिसत आहे. आपला झणझणीत असा गावरान पद्धतीने कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. याला चला तर काढून घेऊया.
पहा, तयार आहे आपला मस्त झणझणीत गावरान कैरीचा ठेचा. पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे आणि खूप भाकरीसोबत तर खूप छान लागतो. तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खूप मस्त लागते आणि भात वरण असेल त्यासोबत तर खूप अप्रतिम लागतो. मस्त अगदी चटपटीत आपला हा कैरीचा ठेचा तयार झाला आहे. पहा, आपण एका नवीन पद्धतीने ठेचा तयार केलेला आहे. तुम्हाला कशी वाटते रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पण एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.